Kolhapur आतील टेंबलाईवाडी-विक्रमनगर इथं लोकसहभागातून साकारत असलेल्या क्रीडांगणाच्या जागेबद्दल काही गैरसमज आहेत. काही दिवसांपूर्वी या जागेवर हक्क सांगत काही नागरिक पुढे आले. त्याबद्दलची तक्रार शहर रचना विभागाकडे आली होती. त्या अनुषंगानं उपरचनाकार रमेश मस्कर यांनी क्रीडांगणाला नुकतीच भेट दिली. ही जागा महापालिकेचीच असल्याचा निर्वाळा त्यांनी दिला. यावेळी त्यांच्या हस्ते क्रीडांगण परिसरात वृक्षारोपणही करण्यात आलं.
टेंबलाईवाडी-विक्रमनगर परिसरातील नागरिकांच्या वतीनं लोकसहभागातून महापालिकेच्या जागेत साकारत असलेल्या क्रीडांगणाची महापालिकेचे उपरचनाकार रमेश मस्कर यांनी पाहणी केली. ही जागा महापालिकेची असून ती आरक्षित असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. टेंबलाईवाडीत लोकसहभागातून मैदान तयार केलंय, तर काही नागरिक जागेवर हक्क सांगण्यासाठी येऊ लागलेत. त्याची खातरजमा करण्यासाठी कार्यकर्त्यांनी महिनाभरापूर्वी उपरचनाकार रमेश मस्कर यांची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांनी मैदानाला भेट देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार शुक्रवारी सायंकाळी मस्कर यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी ही जागा महापालिकेची असून ती आरक्षित असल्याचं सांगितलं. मस्कर यांच्या हस्ते क्रीडांगणावर वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेविका शोभा कवाळे, बबन कावडे, राजेंद्र पाटील, योगेश अजाटे, सागर पाटील, लक्ष्मण काशीद, संदीप आढाव, मोहसिन शेख, हणमंत सुतार उपस्थित होते.